नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरील आंदोलनाप्रकरणी दाखल गुन्ह्यात न्यायालयानं वॉरंट बजावल्यानं पोलिसांनी शनिवारी माजी आमदार शंकरराव गडाख यांना शोधण्यासाठी त्यांच्या नगरमधील निवासस्थानाची झडती घेतली आहे. या पार्श्वभूमीवर रविवारी गडाख स्वतःहून पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर झाले. मात्र वॉरंट नसल्याचं सांगून पोलिसांनी गडाख यांना अटक करण्यास नकार दिलाय. शेतकरी आंदोलन प्रकरणात न्यायालयानं अटक वॉरंट बजावल्याप्रकरणी माजी आमदार शंकरराव गडाख रविवारी स्वतःहून पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर झाले. शनिवारी न्यायालयाच्या अटक वॉरंटनुसार पोलिसांनी गडाख यांच्या नगरमधील निवासस्थानी जाऊन त्यांचा शोध घेतला होता. यावेळी पोलिसांनी थेट घरात घुसून झडती घेतल्यानं गडाख समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली होती. यावेळी पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर रविवारी गडाख हे स्वतःहून पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर झाले. त्यांनी आपल्याला अटक करून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी केली.
नेवासा कोर्टाने शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं होतं त्या संदर्भामध्ये एक केस माझ्यावरती दाखल झालेली होती. तर त्याचं वॉरंट कालची मुदत होती आणि काल अनपेक्षितपणे LCBचे पोलीस हे सगळे माझ्या घरी माझी झडती घेण्याकरता, घराची झडती घेण्याकरता आले होते. तर सर्वप्रथम मी LCBचे जे पोलीस आहेत त्यांना या बाबतीत अजिबात दोष देत नाही, मी ते नंतर बोलेल. परंतु काल ते जे वॉरंट LCBचे पोलीस हे माझ्या अटकेचं घेऊन आले होते, काल मी काही कारणामुळे वेळेत पोहोचू शकलो नाही. मी आटोकात प्रयत्न केला वेळेत पोहोचण्याचा, पण काल मला पोहोचता आलं नाही. परंतु घरी आल्यानंतर मला हा सर्व प्रकार समजला आणि सकाळी उठल्यानंतर कालचं जे वॉरंट LCBने माझ्यावरती बजावलं होतं आणि कारवाई करण्याकरता आले होते, तर ते वॉरंट माझ्यावरती बजवा आणि मला अटक करा याच्याकरता मी स्वतःहून इथे LCB ऑफिसमध्ये आलेलो आहे.
ठीक आहे. आता पोलिसांचं काय म्हणणं आहे?
आता ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, कारण ते आता मी बोलतोय की मला अटक करा आणि घेऊन जा, तर ते काहीतरी चौकशी करू, अटक वॉरंट तुमच्यावरती नाही आहे, असे जरा वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत. तर बघूया काय होतात. ती सोनई पोलीस स्टेशननी ही कारवाई का केली नाही आणि सोनई पोलीस स्टेशनच्या सांगण्यावरनं ही एक छोटीशी कारवाई, छोटासा हा एक मुद्दा होता की कोर्टाचा आदेश आलेला आहे, वॉरंट आलेला आहे, सोनई पोलीस स्टेशनने मला सांगायचं की असं असं वॉरंट आलेलं आहे, मी स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झालो असतो, परंतु मला अजिबात कळवण्यात आलं नाही आणि माहिती अशी मिळाली की काहीतरी वेगळं सांगण्यात आलं की आमच्याच्याने हे शक्य होणार नाही, फार काही मोठ्या घटना होतील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहील आणि हे सांगणारं कोण आहे याचा शोध तुम्ही मंडळींनी घेतला पाहिजे. याच्या पाठीमागे मला राजकीय वास नक्कीच जाणवतो, अजूनही मी माहिती घेतोय, परंतु अशा छोट्याशा वॉरंटकरता LCB सारखं इतकं म्हणजे कार्यक्षम पोलीस स्टेशनचं जे सर्वात कार्यक्षम कुठलं खातं असेल तर LCBचं खातं आहे. अशा खात्याच्या लोकांकरता म्हणजे ही छोटीशी कामगिरी सोपवणे हे मात्र दुर्दैवी आहे.
मात्र न्यायालयाचे अटक वॉरंट नसल्याचं सांगत पोलिसांनी अटक करण्यास असमर्थता दर्शवली. नेवासा तालुक्यातील वडाळा येथे शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते. या प्रकरणी गडाख यांच्यासह अन्य शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल आहेत. हे प्रकरण सध्या न्यायालयात आहे. गडाख हे सुनावणीला हजर राहत नसल्यानं न्यायालयानं गडाख यांचं अटक वॉरंट काढलं आहे. तसेच गडाख यांना हजर करण्याचे न्यायालयाने आदेश दिले होते. पोलिसांनी गडाख यांचा सोनई आणि नगर येथील त्यांच्या घरी शोध घेतला. नगर येथील गडाखांच्या घराची पोलिसांनी झडतीही घेतली. शंकरराव गडाख हे पुणे येथे गेले असल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलं. न्यायालयात शनिवारी झालेल्या सुनावणीच्या वेळी पोलिसांनी माजी आमदार गडाख मिळाले नसल्याचा अहवाल दिलाय. त्यानंतर रविवारी ते स्वतःहून हजर झाले. Mahanagar news bureau, Ahmednagar.